नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, शिक्षक भरती प्रक्रिया लवकरच पूर्ण केली जाणार आहे, तुम्हाला सुद्धा माहीत असेल. काल मित्रांनो गव्हर्नमेंट एक प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध केलं होतं, त्यामध्ये शिक्षक भरती संदर्भामध्ये महत्त्वाची माहिती दिलेली होती. त्या संदर्भाचा व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे, त्याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्याचीसुद्धा माहिती तुम्ही पाहून घ्या. कारण की मित्रांनो, शिक्षक भरतीची जी काही मेरिट यादी म्हणजे निवड यादीची जी काही प्रक्रिया असणार आहे ही अंतिम टप्प्यामध्ये असून येत्या तीन ते चार दिवसामध्ये निवड प्रक्रियेची जी काही निवड यादी असणार आहे, म्हणजे जे काही उमेदवार शिक्षक म्हणून सिलेक्ट होतील यांच्या संदर्भामध्ये मित्रांनो लवकरच म्हणजे तीन ते चार दिवसामध्ये यादी प्रसिद्ध होणार आहे. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे यादी तर प्रसिद्ध होणार आहे, तर या ठिकाणी शंभर प्लस मार्कवाले विद्यार्थी लागतील का, हा महत्त्वाचा प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जर मित्रांनो तुम्हाला सुद्धा शंभर किंवा शंभरच्या जास्ती मार्क जर असतील तर तुम्ही सुद्धा सेफ असणार का, याची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कळणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, शंभर टक्के तुम्हाला परिपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता शिक्षक भरती अंतिम टप्प्यामध्ये आलेले आहे, पूर्णपणे भरती प्रक्रिया मित्रांनो आता जे की महत्त्वाचे टप्पे या ठिकाणी झालेले आहे, अतिशय महत्त्वाचा टप्पा असणार आहे तो म्हणजे मित्रांनो निवड प्रक्रिया. आता निवड प्रक्रिया जी काही असणार आहे यामध्ये मित्रांनो विद्यार्थ्याची शिक्षक भरतीमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी टेट परीक्षा दिलेली आहे, परंतु यामध्ये काही विद्यार्थी असे की ज्या विद्यार्थ्यांनी जी की टी ए टी परीक्षा या ठिकाणी पास नाहीत किंवा काही विद्यार्थी एक टी ए टी परीक्षा पास आहेत, काही विद्यार्थी क केवळ दुसरी टी ए टी पास आहेत, काही विद्यार्थी एक आणि दोन दोन्हीसुद्धा टी ए टी पास आहेत. काही विद्यार्थी असे आहेत की ज्या विद्यार्थ्यांचं बी एड झालेलं आहे आणि ते विद्यार्थी केवळ या ठिकाणी नववी म्हणजे नववीपासून तर दहावीपर्यंत पात्र असणार आहेत. तर असे सुद्धा विद्यार्थी आहेत की ज्या विद्यार्थ्यांना एकशे दहा प्लस मार्क असणार आहेत, असे सुद्धा या ठिकाणी विद्यार्थी असणार आहेत. म्हणजे एक लाख छत्तीस हजार मुलांनी जी काही अंतिम प्रक्रियेमध्ये भाग घेतलेला आहे, तर हे एक लाख तीस हजार मुलामध्ये बी एडचे मुलं जवळपास मित्रांनो सत्तर ते पन्नास ते साठ टक्के बी एडचे मुलं असणार आहेत. कारण की बी एडचे मुलं जास्त असण्याचं कारण एकमेव कारण आहे ते म्हणजे मित्रांनो बी एडच्या मुलांना टी ए टी ही पात्रता परीक्षा जी होती ही उत्तीर्ण होण्याची आवश्यकता नव्हती टेट परीक्षा देण्यासाठी, आणि डी एडच्या मुलांना ही टेट परीक्षा जर द्यायची असेल तर टी ए टी ही अनिवार्य होती. त्यामुळे मित्रांनो यामध्ये साहजिक बी एडवाल्यांचा आकडा या ठिकाणी जास्त असणार आहे. त्यामुळे मित्रांनो जे की छत्तीस एक लाख छत्तीस हजार मुलापैकी जवळपास मित्रांनो सत्तर ते ऐंशी हजार मुलं हे बी एडचे या ठिकाणी असणार आहेत, हे लक्षात ठेवा. म्हणजे डी एडच्या मुलांसाठी कॉम्पिटिशन ऑलरेडी कमी असणार आहे. जर मित्रांनो तुमचंसुद्धा डी एड झालेलं असेल आणि तुम्ही second T A T pass असाल किंवा तुम्ही जर या ठिकाणी first T A T pass असाल वर तुम्ही एक आणि दोन दोन्हीसुद्धा टी ए टी पास असाल तर यासाठी मित्रांनो तुमचा तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. आता मित्रांनो या ठिकाणी बी एडवाल्याचं मी तुम्हाला कंडिशन सांगितलेलं आहे, बी एडचे मुलं या ठिकाणी ऑलरेडी जास्त असणार आहेत, याचं कारणसुद्धा तुम्हाला मी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता महत्त्वाची गोष्ट, तुमचं डी एड झालेलं आहे, डी एड असून जर तुम्ही first T A T first T A T pass असाल तर तुमच्यासाठी क्रायटेरिया आता पहा कसे चान्स असणार. तर पहा तुम्ही जर डी एड झालेलं आहे तुमचं, त्याच्यानंतर तुम्ही जर first T A T pass असाल, तुम्ही जर first T A T pass असाल तर तुमच्यासाठी चान्सेस असे आहेत की तुमच्यासाठी एक तुम्ही एक जमेची बाजू असे असे असणार आहे की जे विद्यार्थ्याचं डी एड झालेलं आहे, जो विद्यार्थी फर्स्ट टी ई टी आणि second T E T pass आहे, तर असा विद्यार्थी मित्रांनो जो विद्यार्थी second T E T pass असणार आहे हा विद्यार्थी सहावी ते आठवीसाठी या ठिकाणी लागणार आहे. आता सहावी ते आठवीसाठी मित्रांनो जे काही शिक्षकासाठी पेमेंट हे पहिली ते पाचवीसाठी चांगला असणार आहे, त्यामुळे हा विद्यार्थी पै सहावी ते आठवीसाठी प्रेफरन्स महत्त्वाचा असणार आहे आणि त्यासाठी तो लागणार आहे. म्हणजे जर या विद्यार्थ्याला एकशे दहा मार्क असतील आणि हा विद्यार्थी पहिली या ठिकाणी सहावी ते आठवीसाठी जर सिलेक्ट झाला असेल तर या विद्यार्थ्याचा परत मित्रांनो पहिली ते पाचवीसाठी विचार केला जाणार नाही, हे लक्षात ठेवा. हा एक तुम्हाला बेनिफिट जे first T E T pass आहेत या विद्यार्थ्यांना असणार आहे. आता जे विद्यार्थी second T E T pass आहेत, जे विद्यार्थी second T E T pass आहेत परंतु त्यांना चांगल्यापैकी मार्क आहेत, तर अशा विद्यार्थ्यांना फक्त पहिली सहावी ते आठवीसाठी या ठिकाणी चान्स असणार आहे. मात्र या विद्यार्थ्यांना मित्रांनो जवळपास एकशे पाच प्लस गुण असणे हे गरजेचं असणार आहे, एकशे पाच प्लस गुण असणे हे गरजेचं असणार आहे. जर एकशे पाच प्लस गुण असतील तर हे विद्यार्थी म्हणजे डी एड असेल आणि फक्त second T E T pass असेल तर एकशे पाच प्लस मार्क असतील तर हे विद्यार्थी या ठिकाणी सध्याच्या कंडिशनमध्ये सेफ आहेत, कारण की बरेच निकालसुद्धा या ठिकाणी लागलेले आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकवीस हजार सहाशे पदामध्ये या ठिकाणी मित्रांनो फक्त एक लाख छत्तीस हजार मुलं या ठिकाणी अंतिम फेरीमध्ये असणार आहेत आणि एक लाख छत्तीस हजारमध्ये बी एडचे मुलं हे जास्ती आहेत, हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे मित्रांनो आता काही विद्यार्थी डी एडसुद्धा आहे, काही विद्यार्थ्याचं बी एडसुद्धा आहे, म्हणजे एकच विद्यार्थी डी एड आणि बी एड दोन्हीसुद्धा असतील तर तो विद्यार्थी साहजिक वरच्या वर्गावर या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, यासाठी सुद्धा मित्रांनो प्रायमरी टीचरची जी काही तुमची मेरिट लिस्ट असणार आहे मित्रांनो या ठिकाणी शंभर प्लस मुलाला जे मार्क असतील तर हे विद्यार्थी सध्याच्या कंडिशनमध्ये मित्रांनो सेफ आहेत. जर तुम्हाला सुद्धा शंभर मार्क असतील आणि तुम्ही जर कास्टमध्ये जर असाल तर तुम्ही सुद्धा मित्रांनो सध्याच्या कंडिशनमध्ये सेफ आहात. मात्र महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला शंभर मार्क जर असतील मात्र तुमची फर्स्ट टी ई टी आणि सेकंड टी ई टी दोन्हीसुद्धा टी ई टी पास असाल तर तुम्ही या ठिकाणी सेफ असाल. जर मित्रांनो तुमची कुठली तरी एक टी ई टी पास असेल तर या ठिकाणी थोडासा तुम्हाला या ठिकाणी चिंतेची गोष्ट या ठिकाणी असू शकते. परंतु जर तुम्ही फर्स्ट आणि टी ई टी जर सेकंड पास असाल तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही शंभर टक्के शंभर प्लस गुणावाले मार्कवाले विद्यार्थी या ठिकाणी जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगर परिषद किंवा या ठिकाणी मित्रांनो जे की विदाऊट मुलाखतचे जे की संस्था आहेत यामध्ये कुठंतरी तुमचा शंभर टक्के नंबर हा या ठिकाणी लागू शकतो, हे लक्षात ठेवा. जर मात्र तुमची second T E T pass असेल किंवा दोन्हीपैकी एकच टी ई टी पास असेल आणि जर तुम्हाला शंभर मार्क जर असतील तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही ज्या ईश्वराला मानता त्या ईश्वराची प्रार्थना करणं हे गरजेचं असणार आहे. आता मित्रांनो तुम्ही तर तुमचं काम केलं आहे, परंतु महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही आ, आता तसं जर पाहिलं तर मित्रांनो शेवटी महत्त्वाची गोष्ट काय असते, तुमचे मार्क आणि शेवटी तुमच्या जागा ह्या सर्वात महत्त्वाच्या असतात. परंतु मित्रांनो आपल्या मनामध्ये जर कोणाविषयी श्रद्धा जर असेल आणि त्याची जर प्रार्थना जर केली तर योगायोग मित्रांनो घडू शकतो, हे लक्षात ठेवा. त्यामुळे जर तुम्हाला शंभर मार्क जर असतील तर मित्रांनो श साहजिक तुमचं या ठिकाणी मेरिटमध्ये नाव चान्सेस या ठिकाणी जास्त असणार आहेत, कारण की मित्रांनो जागासुद्धा या ठिकाणी चांगल्या आहेत आणि त्यामध्ये मित्रांनो महत्त्वाची गोष्ट प्रायमरी टीचरच्या ह्या सगळ्यात चांगल्या जागा आहेत, त्यामुळे प्रायमरी टीचरसाठी मेरिट हे शंभर टक्के शंभरपर्यंत या ठिकाणी येऊ शकतं. वाटल्यास कदाचित मित्रांनो शंभरच्या पुढं जर गेलं तर ते दोन एकशे दोन एकशे तीन मार्कापर्यंत जाऊ शकतं आणि कमी जर झालं तर मित्रांनो पंच्याण्णव मार्कापर्यंतसुद्धा या ठिकाणी कमी येऊ शकतं, कारण की शिक्षक भरतीमध्ये क्रायटेरिया मित्रांनो महत्त्वाचा आहे, तो म्हणजे first T E T second T E T. जर मित्रांनो तुम्हाला टेट परीक्षेला एकशे वीस जरी मार्क असतील आणि जर तुम्ही फर्स्ट टी ई टी आणि सेकंड टी ई टी जर पास नसाल तर मित्रांनो तुमचा कुठल्याही प्रकारे विचार पहिली ते आठवीपर्यंत केला जाणार नाही. म्हणजे तुम्हाला एकशे चाळीस मार्क असू द्या किंवा दोनशेपैकी दोनशे जरी मार्क असले तरीसुद्धा मित्रांनो तुम्ही या ठिकाणी पहिली ते पाचवीसाठी पात्र नसणार आहात, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे मित्रांनो जर विद्या तुम्हाला शंभर मार्क असतील, फर्स्ट आणि सेकंड टी ई टी दोन्हीसुद्धा टी ई टी पास असाल, तुमचं डी एड जर झालं असेल तर निवांत राहा मित्रांनो, शंभर टक्के तुमचे लागण्याचे चान्सेस जास्ती असणार आहेत. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या ठिकाणी थांबूयात मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, धन्यवाद, बाय बाय, टेक केअर.